तो दिवस दूर नाही जेव्हा पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर स्वतः म्हणेल मी भारताचा आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले. ते मोरोक्को येथे बोलत होते. हे वक्तव्य भारताच्या सक्षम नेतृत्वाचं प्रतीक असल्याची चर्चा आता सुरू झाली. या पार्श्वभूमीवर चला जाणून घेऊयात राजनाथ सिंह यांनी नेमकं काय म्हटलंय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. मोरोक्कोतील भारतीय समुदायासमोर बोलताना संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पीओके बाबत मोठा दावा केलाय. पीओके स्वतःहून आमचा होईल, पीओकेतूनच तशा मागण्या होऊ लागल्यात, असं वक्तव्य राजनाथ सिंह यांनी केलंय. आम्हाला पीओकेवर हल्ला करून ताब्यात घेण्याची गरज नाही, तो आमचाच आहे, असं पाच वर्षांपूर्वी काश्मीर खोऱ्यात लष्कराला संबोधित करताना सांगितलं, असंही त्यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर पीओके स्वतः म्हणेल मीही भारत आहे, तो दिवस येईल, असं राजनाथ सिंह यांनी म्हणताच भारतीय समुदायात उत्साह निर्माण झाला. राजनाथ सिंह यांच्या या विधानात भारताच्या सामर्थ्याची झलक दिसली. राजनाथ सिंह यांनी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करून भारतीय लष्कराच्या शौर्याची प्रशंसा केली. आम्ही फक्त दहशतवाद्यांना लक्ष्य केलं, कोणत्याही नागरिक किंवा लष्करी स्थळावर हल्ला केला नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. हे ऑपरेशन पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरू झालं, कारण सव्वीस निर्दोष भारतीयांना धर्म विचारून मारण्यात आलं. हल्ल्यानंतर लगेचच सी डी एस, तीनही सेना प्रमुख आणि संरक्षण सचिवांसोबत बैठक झाली. यात सरकार ऑपरेशन करेल तर तुम्ही तयार आहात का, असा प्रश्न विचारला. त्यावेळी एका सेकंदाचाही वेळ न दवडता त्यांनी हो असं उत्तर दिलं. त्यानंतर पंतप्रधान मोदींशी संवाद साधला आणि त्यांनी पूर्ण स्वातंत्र्य दिलं, असंही राजनाथ सिंग यांनी सांगितलंय. पंतप्रधान मोदींच्या या निर्णयामुळे पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आत जाऊन दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली गेली. या कारवाईवेळी धर्म नव्हे तर कर्म पाहिलं गेलं. पाकिस्तानने युद्धविरामाची घोषणा केली आणि भारताने युद्ध थांबवलं. पंतप्रधान मोदींच्या इच्छाशक्तीमुळे आणि राजनाथ सिंह यांच्या कुशल नेतृत्वामुळे हे शक्य झालं. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरचा दुसरा किंवा तिसरा टप्पा देखील होऊ शकतो, हे पाकिस्तानच्या वर्तनावर अवलंबून असेल. जर पाकिस्तान दहशतवादी कारवायांमध्ये गुंतला तर पाकिस्तानला ठोस उत्तर दिलं जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. यात माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या मित्र बदलता येतात शेजारी नाही या विचारांचा उल्लेख करून पाकिस्तानला शांततेचं आवाहन करण्यात आलंय. मात्र आता चेंडू पाकिस्तानच्या कोर्टात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत शांतता इच्छितो, मात्र गरज भासल्यास कठोर कारवाई करण्यासही भारत मागे पुढे पाहणार नाही, असा सज्जड दमही त्यांनी दिलाय. राजनाथ सिंह यांच्या या भाषणानं भारतीय जनतेत अभिमानाची भावना निर्माण झाली. त्याचबरोबर पाकिस्तानला धडकी भरले, कारण ऑपरेशन सिंदूर पुन्हा करण्यास भारत सज्ज असल्याचा इशाराही राजनाथ सिंह यांनी दिला आहे. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीओके स्वतःहून भारतात येण्यास तयार आहे, तेव्हा पाकिस्तान आता काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.